आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज.
उचगावमध्ये गोरखनाथ हनुमंत सुतार हे एकतीस मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या दरम्यान उचगाव इथल्या एका खाजगी परमिट रूम बियर बारमध्ये दारू पिण्यासाठी गेले होते. तेव्हा दारू अतिसेवन केल्याने घरी जाता येत नसल्याने त्यावेळेस उचगावमधील रोहित दिलीप शेटके आणि सत्यजित अनिल अनुसे यांना घरी सोडतो असे सांगून त्यांच्या बुलेटवरून सुतार यांच्या मळ्यातल्या घरात घेऊन गेले व सत्यजित यांनी सुतार यांचे भाऊ मच्छिंद्र यांना फोनवरून घडलेली सर्व घटना सांगितली. मच्छिंद्र सुतार यांचा मुलगा दीपक हे दोघेही मळ्यातल्या घरात गोरखनाथ सुतार यांच्या गळ्यातील अडीच तोळ्याची चेन नसल्याचे निदर्शनास आले. त्यावेळेस अनुसे आणि शेटके यांच्याकडे चौकशी केली असता मात्र त्यांनी त्यांच्याकडे नसल्याचे सांगितले व उडवाउडवीची भाषा केली. अनुसे आणि शेटके चेन चोरल्याची खात्री झाल्यानंतर गोरखनाथ सुतार व त्यांचे भाऊ मच्छिंद्र, मुलगा दीपक गांधीनगर पोलीस ठाणेमध्ये धाव घेतली. पोलीस ठाणे तक्रार करून पण अजून कोणतीही कार्यवाही झालेली नाही असे दिसून येत आहे.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.